बॉलिवूडच्या चमकदार दुनियेमध्ये झगमगाटाच्या मागे काय लपलेले असते हे वारंवार समोर येतं आणि आता अभिनेत्री Alia Bhatt हिच्या अतिशय जवळच्या व्यक्तीवर म्हणजेच तिच्या पर्सनल सेक्रेटरीवर अटक झाली आहे. कोण आहे सेक्रेटरी, नेमकं काय घडलं आहे आणि याचा परिणाम आलिया भट्टच्या करिअरवर काय होणार, जाणून घेणार आहोत सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. Alia भट्टची पर्सनल सेक्रेटरी वेदिका शेट्टीला बंगळुरूमधून अटक केली आहे. 5 महिन्यांच्या प्रदीर्घ शोधानंतर अभिनेत्री Alia भट्टच्या सेक्रेटरीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. 2021 पासून वेदिका शेट्टी Alia भट्टची पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम पाहत होती. या सेक्रेटरीला आलियाने घरातील सदस्याप्रमाणे मान दिला होता. सेटवर वेळेवर हजर राहणे, स्क्रिप्ट मॅनेज करणे, ब्रँड डील्स, पर्सनल प्लॅनिंग, तिच्या प्रत्येक सेटवर, मीटिंगमध्ये, टूरमध्ये ती दिसायची. म्हणजे ती तिची मॅनेजमेंट ब्रेन म्हणून ओळखली जायची. वेदिका शेट्टी एक हुशार, प्रोफेशनल आणि विश्वासू अशी ओळख असणारी व्यक्ती. पण अचानक एक दिवस तिच्या नावावर FIR नोंदवला जातो आणि सर्वत्र एकच चर्चा, आलिया भट्टच्या पीएला अटक का झाली? Mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने दिलेल्या माहितीनुसार या सेक्रेटरीवर आरोप आहे तो म्हणजे मोठ्या प्रमाणात फसवणुकीचा. बनावट बिलांच्या माध्यमातून आलियाच्या प्रोडक्शन हाऊस आणि वैयक्तिक खात्यातून 77 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. आलियाच्या नावाने आणि तिच्या ओळखीचा गैरवापर करून काही ब्रँड डील्समध्ये पैसे खाल्ले, काही प्रोडक्शन हाऊसेसमधून ॲडव्हान्स कमिशन घेतलं आणि आलियाला काहीच न सांगता त्या डील्स कॅन्सल केल्या. भट यांच्या production house Eternal Sunshine Production Private Limited आणि तिच्या वैयक्तिक खात्यांमधून 76,90,892 रुपयांची फसवणूक केल्याच्या आरोपाखाली वेदिका शेट्टीला अटक करण्यात आली आहे. मे 2022 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत 2 वर्षांहून अधिक काळ हा घोटाळा सुरू होता. त्यानंतर आलियाच्या एका ब्रँड क्लायंटने थेट तिला कॉल करून विचारले, केलेली डील कन्फर्म असताना रद्द का केली, असा प्रश्न विचारला असता आलियाच्या कानावर हा सर्व प्रकार आला आणि तिने लगेच संपूर्ण टीम मॅनेजमेंटला स्कॅन केले आणि या सेक्रेटरीवर संशय आला. नंतर वकिलांच्या मदतीने तिने पोलिसांत तक्रार केली आणि तपास सुरू झाल्यानंतर हे मोठं फसवणुकीचं जाळं उघड झालं. हे पहिल्यांदाच झालेले नाही. याआधी अनेक बॉलिवूड कलाकारांच्या मॅनेजर्स, ड्रायव्हर्स, अकाउंटंट्सनी अशा प्रकारे फसवणूक केली आहे. अमिताभ बच्चन, अक्षय कुमार आणि इतर कलाकारांनीही मॅनेजमेंटमधील लोकांवर विश्वास ठेवून नुकसान सोसले आहे.
हा प्रकार आता पुन्हा एकदा बॉलिवूड मॅनेजमेंट सिस्टीमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. यावर आता सोशल मीडियावर आलियाच्या चाहत्यांनी तिला सपोर्ट केले आहे. #WeStandWithAlia असा हॅशटॅग ट्रेंड होत आहे. सध्या आलिया आगामी अल्फा सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. 25 डिसेंबर 2025 मध्ये हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. सिनेमात आलिया हिच्यासोबत अभिनेत्री शर्वरी वाघ देखील मुख्य भूमिकेत असणार आहे. शिवाय आलिया अभिनेता आणि पती रणबीर कपूर याच्यासोबत दिग्दर्शित संजय लीला भन्साळी यांच्या लव्ह अँड वॉर सिनेमात झळकणार आहे. यासोबतच आणखी काही सिनेमांच्या माध्यमातून आलिया चाहत्यांच्या भेटीला येणार आहे. ही गोष्ट जितकी सुंदर तितकीच धोकादायक आहे. Alia भट्टला आपल्याच जवळच्या व्यक्तीकडून असा धोका मिळाला हे दुर्दैवी आहे. पण यावरून शिकून अनेक कलाकार आपल्या मॅनेजमेंटला अधिक सजगपणे पाहतील हीच अपेक्षा. अशा अजून बातम्यांसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.